पालकात जीवनसत्व अ, ब, क तसेच protein, sodium, calcium, phosphorus, chlorine, लोह चे प्रमाण भरपूर असते. पालक खाल्ल्याने शरीरातील रक्ताची व हिमोग्लोबिनची कमतरता दूर होते. अशा या पौष्टिक पालकाचा वापर आपण सूप व स्टार्टर दोन्हीमध्येही करणार आहोत. नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर soup and starter part three यामध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हाला ही सिरीज कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग आपण रेसिपी बघूया. हराभरा कबाबसाठी आपण इकडे एक पॅन गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडं बटर टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फक्त बटर जरी घ्यायचं असेल तरी चालेल तुम्हाला. हे थोडं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये जिरे घालणार आहोत थोडे. त्याच्यानंतर आपण हिंग घालणार आहोत. आपल्याला इकडे हराभरा कबाब जसा टेस्टी बनवायचा आहे तसा हेल्दी पण बनवायचा आहे. त्याच्यामुळे आपण मटार किंवा पालक उकडून त्याचं पाणी काढून न टाकता अशा प्रकारे करणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला मटार टाकायचे आहे. मी पाऊण वाटी मटार घेतले आहे. फ्रोझन मटार असेल तर शिजायला जास्त वेळ लागत नाही. थोडा परतून घ्यायचे आणि पाणी पण जास्त लागत नाही. फक्त फ्रेश मटार असेल तर थोडंसं पाणी ऍड करायचं आहे शिजेपर्यंत, जास्त पाणी नाही ऍड करायचं. तसेच आपण त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची जाडसर पेस्ट करून घेतली आहे. जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आलं, लसूण आणि हिरवी मिरची ती टाकणार आहोत. ती मी एक छोट्या वाटीभर घेतली आहे. ते पण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आलं लसणाचा कच्चेपणा गेल्या की आपण झाकण ठेवून मटारला एक वाफ आणून घेऊ. पालक किंवा मटार उकडून घेतला तर त्याचे पोषण मूल्य त्या पाण्यातच उतरतात. त्याच्यामुळे आपण आणि मिश्रण पण खूप पातळ होतं, त्याच्यामुळे आपण फक्त असं फ्राय करून घेणार आहोत त्याला. फ्राय करतानाच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. आणि पालक टाकल्यानंतर पालकाचं पण पाणी सुटतं, त्या पाण्यातच मटर आणि पालक वाफून निघतो. त्याच्यामुळे वेगळं फ्रोझन मटरला तरी वेगळं पाणी ऍड करावं लागत नाही.
आता मी याच्यामध्ये बारीक चिरलेला पालक घेतला आहे, पावगड्डी एक वीस ते पंचवीस पानं मोठे मोठे ते आपण ऍड करणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा साखर ऍड करायची आहे. त्याच्याने पालकचा उग्रपणा पण निघून जातो आणि हिरवा रंग पण कायम राहतो. अगदी पाव चमचा. आता एकदा हलवून व्यवस्थित आपण त्याच्यावर झाकण ठेवू. एक झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटं आपण त्याला चांगलं वाफ येऊ देऊ. आपण थोडी कोथिंबीर टाकणार आहोत. हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे कोथिंबीर बारीक चिरून नाही टाकली तरी चालेल आणि थोडे थोडे काड्यांसकट टाकली तरी चालेल, त्याच्याने पण टेस्ट छान येते. आता आपण झाकण ठेवू. आता हे आपलं शिजलं आहे वाटाणा आणि पालक, त्याचं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे पण असं एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे, थोडंसं जाडसर बारीक आपण दळून घेऊया. इथं आपण उकडलेले दोन बटाटे घेतले आहे, ते आपण खिसून घेऊया. इथं आपण ते दोन बटाटे खिसून घेतले आहे आणि आपण ते सगळं मिश्रण बारीक करून घेतले मिक्सरमध्ये मटर आणि पालकचं. त्याला आपण जास्त तेलाचा वापर पाण्याचा वापर केला नाही, त्याच्यामुळे आपल्याला ते काही जास्त पातळ झालेलं नाही आहे, असं घट्टसरच झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे थोडं. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला टाकणार आहोत, अर्धा चमचा चाट मसाला, चाट मसाला आणि अर्धा चमचा जिरे पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर ॲड करणार आहोत. आता आपण हे मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ ॲड करू आपण थोडंसं त्याच्यामध्ये आणि आपण याच्यामध्ये आता ब्रेड क्रम्स ॲड करणार आहोत. मी ब्राऊन ब्रेड गरम करून त्याचे ब्रेड क्रम्स करून ठेवले आहे, मिक्सरमध्ये बारीक करून ते ॲड करू. त्याच्याने त्याला छान घट्टसरपणा येतो, पाणी शोषून घेतलं जातं जास्तीचं.
आपण पाण्यात बदाम भिजवून घेतले होते, त्याचे साल काढून एका बदामाचे दोन भाग असे आपण करून घेतले आहे गार्निशिंगसाठी. आता आपण हे जे मळलं आहे त्याचे मीडियम आकाराचे गोल गोल टिक्की करून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व टिक्क्या करून घेऊ. आता आपले सगळे <clears throat> कबाब तयार आहे, त्याला आपण एक एक बदाम लावून घेऊ गार्निशिंगसाठी. आपण एका पॅनमध्ये आपण गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्यात आपण थोडं तेल टाकणार आहोत आणि हे कबाब आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. पॅनमध्ये सर्व अशा प्रकारे आपण हे पॅनमध्ये सर्व टिक्की ठेवून घेतले आहे. थोडंसं साईडने पण तेल सोडायचं आहे अजून, आणि एका बाजूने शेकून झाले की आपण उलट बाजूने शेकून घेऊया. आता दोघं बाजूने आपले हराभरा कबाब छान शेकून तयार आहे. हे आपले छान क्रिस्पी, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे हराभरा कबाब तयार आहे. पालक सूपसाठी आपण इथं पावगड्डी पालक घेतला आहे. पालक घेताना आपण असं छान छोट्या छोट्या पानांचा नाजूक फ्रेश हिरवागार पालक घ्यायचा आहे, म्हणजे सूपला छान टेस्ट येते. हा पालक आपण कट करून घेणार आहोत. आपण एका पॅनमध्ये एक चमचा बटर घेणार आहोत. बटर थोडं मेल्ट झालं की त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, थोडा हिंग. ह्याच्यामुळे आपण जे जे जिन्नस वापरणार आहोत त्याच्यामुळे पालकचा उग्रपणा थोडा कमी होतो आणि सूप टेस्टला खूप छान होतं. इथं आपण दुधाचा अजिबात वापर करणार नाही आहोत, कारण आयुर्वेदानुसार दूध आणि मीठ एकत्र खाऊ नाही, तसेच दूध कुठल्याही पालेभाजी किंवा कुठल्याही भाजीबरोबर एकत्र खाऊ नये. त्याच्यामुळे आपण दुधाऐवजी एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत. एक तमालपत्र टाकलं आहे, तमालपत्राने पण छान टेस्ट येते पालकच्या सूपला. आणि एक छोटी मिरची घेतली मी.
आता आपल्याला कांदा घालायचा आहे. एक लहान कांदा चिरून घेतला आहे. हा थोडासा गुलाबीसर रंग येईपर्यंत परतायचा आहे. बटर किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. कांदा आपला सोनारी सोनेरी रंगावर परतला गेला आहे. कांदा आपला सोनेरी रंगावर परतला गेला आहे, हलका ब्राउनिश झाला आहे. आता आपण त्याच्यात पालक टाकणार आहोत. हे पालक सूप अतिशय टेस्टी होतं, तसेच सगळ्या घरातल्या जिन्नसमध्ये होतं. आपल्याला त्याच्यासाठी काही विकत आणावं लागत नाही. पालक थोडासा परतून अगदी थोडं पाणी घालून आपल्याला एक दोन ते पाच मिनिटं शिजून घ्यायचं आहे. असं हलकंच परतलं की त्याचा उग्रपणा निघून जातो. तसेच परतताना त्याच्यामध्ये आपण अगदी पाव चमचा साखर घालणार आहोत. त्याच्याने त्याचा हिरवा रंग पण टिकून राहतो पालकचा आणि चव पण चांगली लागते. अगदी पाव चमचा घालायची साखर. तसेच आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित परतून आपण पाणी घालून एक दोन ते पाच मिनिटांसाठी आपण शिजवून घेऊ. आपण पालकमध्ये दुधाचा वापर करणार नाही, त्याच्या बदले आपण हे बदामाचं दूध करणार आहोत, वापरणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक वीस ते पंचवीस बदाम पाण्यात भिजून घेतले आहे. हे सात ते आठ तास पाण्यात भिजून घ्यायचे आहे. जर तुम्हाला इन्स्टंट पाहिजे असतील तर गरम पाण्यामध्ये दोन तास भिजवले तरी होतात. ह्याची आपण साल काढून घेणार आहोत. या बदामाच्या दुधाच्या ऐवजी तुम्ही नारळाचं दूध सुद्धा वापरू शकता, पण आपल्याला दुधाचा वापर या सूपमध्ये करायचा नाही आहे. आपण हे सर्व बदाम सोलून मिक्सरमध्ये बारीक करून त्याचं दूध करून घेऊया. उकडून घेतलेला पालक आपला आता गार झाला आहे. ह्याच्यातलं तमालपत्र आपण काढून टाकणार आहोत. त्याचा स्वाद आता उतरला आहे त्याच्यामध्ये. आणि आपण इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत पालक. तसेच आपण एकीकडे बदामाचे दूध पण करून घेतले आहे. बदामाचे सालं काढून पाणी न टाकता बदाम मिक्सरमध्ये बारीक आधी फिरवून घ्यायचे. अगोदरच पाणी टाकलं तर ते बारीक होत नाही, फाईन पेस्ट होत नाही. आणि त्याच्यानंतर मग पाणी ॲड करून परत फिरवून आपल्याला असं घट्टसर बदामाचं दूध करून घेतलंय आपण. त्याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी मिक्स करू नंतर, पण हे असं आपण घट्टसर केलं आहे. आता हे पालकाची प्युरी आपली तयार आहे, छान हिरवीगार झाली आहे. आता आपण एक भांड ठेवलं आहे गॅसवर गरम करायला, त्याच्यामध्ये आपण ही प्युरी ओतणार आहोत. आपल्याला कसं थिक हवंय त्यानुसार आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आपल्या पालकाचा कलर अजिबात बदलला नाही आहे, एकदम छान हिरवागार आला आहे. याला तर आपल्याला एक उकळी आणायची आहे. याच्यात आपण थोडंसं मीठ ॲड करणार आहोत. आपण पालक शिजताना सुद्धा थोडं मीठ घातलं होतं, तसेच पालकामध्ये क्षाराचे प्रमाण भरपूर असल्यामुळे पालकात पण थोडंसं मीठ असतं, त्याच्यामुळे त्या अंदाजानेच आपल्याला मीठ घालायचं आहे. इथं आपण पिंक सॉल्ट वापरणार आहोत. एक उकळी आली की आपल्याला त्याच्यामध्ये मिरीपूड घालायची आहे. मिरीपूड आणि आपण हे नारळाचं दूध करून ठेवलंय ते आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्हाला अगदी ठीक वाटलं तर अजून थोडंसं पाणी आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतात. आपण अजून दोन चमचे त्याच्यामध्ये बदामाची प्युरी किंवा दूध ॲड करणार आहोत. तर एक उकळी आली की आपलं सूप तयार आहे प्यायसाठी गरमागरम.